समाजाच्या इतिहासामधला हा जो क्षण आहे, हा सुवर्ण अक्षराने लिहिणारा क्षण आहे. काल बापूसाहेब राठोड यांची ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. त्या क्षणाचा मी साक्षीदार आहे, मी त्यांच्या सोबत होतो. एका संघटनेच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाली आणि त्यांच्या एवढ्या जल्लोषामध्ये त्यांची मिरवणूक काढण्यात आली. याचं महत्व असं आहे मित्रांनो, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही संघटना या महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक साहेबांनी स्थापन केलेली ही संघटना 1953 मध्ये नाईक साहेबांनी ही संघटना स्थापन करून कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत प्रत्येक राज्यात राहणाऱ्या बंजारा समाजाला या संघटनेमध्ये प्रतिनिधित्व दिलं आणि ही देशातली सर्वात मोठी बंजारा समाजातली संघटना वसंतराव नाईक साहेबांनी चालू केली, ती आज तागायत या ठिकाणी सुरू आहे. मित्रांनो, या संघटनेमध्ये देशातील प्रत्येक राज्यातील आमदार असतील, खासदार असतील, आजी माजी मंत्री असतील, IAS, IPS, commissioner पर्यंत जे काही बंजारा समाजातले टॉप लेवलचे अधिकारी असतील, नेते असतील, हे सर्व या संघटनेमध्ये आज सुद्धा या ठिकाणी कार्यरत आहेत. ही निवड करताना देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष यवतमाळचे TC Rathod साहेब, तेलंगणाचे माजी खासदार आणि माजी राष्ट्रीय अध्यक्ष तिलावत साहेब, गुजरातचे पोलीस महासंचालक, माजी पोलीस महासंचालक DG Banjara साहेब, गुजरात मंत्रालयाचे माजी सचिव KG Banjara साहेब, IPS अधिकारी जगन्नाथराव, असे देशातले सर्व राज्यातले प्रतिनिधी या ठिकाणी गुजरातमध्ये अहमदाबाद, गांधीनगर या ठिकाणी 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक झाली. या बैठकीला हे सर्व लोक त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांच्या साक्षीनं आज आपल्या बापूसाहेबांची महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झालेली आहे.
हा उदगीरकरांसाठी आणि लातूर जिल्ह्यातील सर्व बंजारा समाजातील सर्व लोकांसाठी हा गौरवाचा दिवस आहे. मी निश्चितपणे या ठिकाणी बापूसाहेबांच्या रूपाने या ठिकाणी घोषित करतो की वसंतराव नाईक साहेबांच्या पावन स्पर्शाने, त्यांच्या कार्याने पावन झालेल्या या संघटनेच्या रूपानं निश्चितपणे बंजारा समाजाच्या प्रगतीमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये क्रांती बापूसाहेबांच्या रूपानं आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या रूपाने येईल, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो.